मुंबईमधून एक मोठी बातमी आपल्या समोर येते आहे. राज्यात मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजना सुरू. मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंचा मोठा निर्णय. राज्यात मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजना सुरू करणार असल्याचे वक्तव्य राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिले. विधानसभेत बोलत असताना मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी घोषणा केली. याबाबतची मागणी शिवसेना शिंदे गटाचे आमदार प्रताप सरनाईक यांनी केली होती. प्रताप सरनाईक यांनी लक्षवेधीद्वारे तीर्थदर्शन लक्षवेधी केली. यावर बोलताना मुख्यमंत्री एकनाथ शिंदे म्हणाले की महाराष्ट्र संतांची भूमी आहे, पांडुरंगाची वारी सुरू आहे. आपण पहिल्यांदाच 20,000 रुपये दिंडीला अनुदान देण्याचा प्रयत्न केला, निर्णय घेतल्याचं मुख्यमंत्री म्हणालेले आहेत. मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजना याबाबत नियम ठरवू असे मुख्यमंत्री म्हणाले. दरवर्षी नियमावली करून आपण किती लोकांना पाठवू शकते हे ठरवू, बाय रोटेशनप्रमाणे ही योजना सुलभपणे राबवू असे मुख्यमंत्री म्हणाले. काही जणांची इच्छा असते पण ते लोक जाऊ शकत नाहीत, अशा ज्येष्ठांना नागरिकांसाठी ही योजना लागू करू असे मुख्यमंत्री म्हणाले आहेत. या योजनेचा आशीर्वाद सरकारला मिळेल, आम्ही नवीन नवीन निर्णय घेऊ असंही मुख्यमंत्री म्हणाले आहेत. लाडकी बहीण योजना आपण सुरू केली तर काही लोक म्हणाले अरे लाडका भाऊ कुठे गेला, तर आम्ही लाडक्या भावाचा देखील निर्णय घेतल्याचं एकनाथ शिंदे यांनी म्हटलेलं आहे.
देतो.
लक्षवेधीद्वारे आपली तीर्थदर्शन योजना या ठिकाणी सुरू करावी अशा प्रकारची लक्षवेधी आहे. अनेक लोकांनी त्याच्यामध्ये सहभाग घेतला. राम कदम नेहमी आपले हजारो लोकांना ते तीर्थयात्रेला घेऊन जातात. प्रकाश सुर्वे बऱ्याच लोकांना घेऊन जातात दरवर्षी. प्रताप सरनाईक आहेत, तापकीर आहेत, मनीषाताई आहेत, हरिभाऊ पिंपळे, सावकारे या सर्वांनीच यामध्ये या बाबतीमध्ये आपले विचार मांडलेले आहेत. तर हे बोलत असताना अनेक लोक तर एकदम म्हणजे याच्यामध्ये हरिभक्तपरायण प्रकाश सुर्वे आणि राम कदमचं प्रवचन मला वाटतं अधिवेशन काळात ठेवलं तर बरं होईल. नाही, त्यांना बरीचशी माहिती आहे त्याच्यामध्ये. आणि खऱ्या अर्थाने ही महाराष्ट्र ही आपली संतांची भूमी आहे. अध्यक्ष महोदय,
आधी खोदले खोडखाड, नंतर बसले तुळशी पुढं.
ते काय काय कळलं नाही, कळलं नाही ते आधी बसले काय विसरले, आधी काय खोदले
आधी खोदिले खोड खाड, नंतर बसले तुळशी पुढं, त्यांना लागू होते म्हणून सांगितलं. अर्थ सांगू?
नाही, मला वाटतं तो तुमच्यापर्यंत येईल इकडे. थांबा, सांगू नका, अर्थ सांगू नका,
चला, आता अर्थाचा अनर्थ निघेल, पुढे जाऊया.
अर्थाचा अनर्थ होईल आणि तिथपर्यंत पोचेल. त्यामुळे महाराष्ट्र ही विजय भाऊ संतांची भूमी आहे आणि म्हणून महाराष्ट्रामध्ये अनेक संत होऊन गेले आणि आपण खऱ्या अर्थाने आता पांडुरंगाची वारी सुरू आहे. काल अजितदादांनी आपल्या अर्थसंकल्पीय भाषणामध्ये मुख्यमंत्री वारकरी संप्रदाय महामंडळ केलं. खूप मोठा आनंद वारकऱ्यांमध्ये झाला आहे त्यांना. आणि आपण पहिल्यांदा आपल्या सरकारने दिंडीला 20,000 रुपये एक अनुदान म्हणा, जे काय म्हणा, कारण ते मदत म्हणा, कारण ते जेव्हा वारीला जातात अनेक विषय घेऊन समाज प्रबोधनाचं काम करतात, जे राज्याच्या हितासाठी विषय असतात, मग पर्यावरण असेल, अनेक विषय असतील. आणि त्यामुळे आपण त्यांची मागणी होती त्याप्रमाणे तात्काळ हे सर्वसामान्यांचं सरकार आहे आणि वारकऱ्यांचं, कष्टकऱ्यांचं, कामगारांचं, माता भगिनींचं, युवकांचं हे कालच्या आपल्या बजेटमध्ये आम्ही दाखवून दिलेलं आहे. विजय भाऊ, आपल्याला माहीत आहे की महिला भगिनींना देखील जी काही योजना आम्ही काल केली, आपल्या सगळ्यांना त्याचा फायदा होणार आहे. आणि आज आपला प्रपंच उदरनिर्वाह चालवत असताना, आपला कुटुंबाचा गाडा चालवत असताना थोडा का होईना त्यांना शासनाच्या वतीने एक मदतीचा हात देण्याचं काम आपण केलं आणि त्यामुळे देखील ते आनंदित झालेले आहेत. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, त्यामध्ये मग काही लोक म्हणाले अरे लाडका भाऊ कुठे गेला, तर लाडका भावाचं पण आम्ही त्याच्यामध्ये नियोजन केलं की जे तरुण आहेत, बेरोजगार आहेत, त्यांना आम्ही 10,000 रुपयाचं जे काय अप्रेंटिसशिप आहे ती देण्याचा निर्णय घेतला. यामधून त्याला कामही नोकरी मिळाल्यानंतर त्याच्या जागी दुसरा येईल, तो ते अप्रेंटिसशिपचे पैसे घेईल. त्यामुळे लाडका भावाचाही काल आम्ही तो निर्णय घेतला. त्यामुळे जसं तुमच्या सूचना असतील त्या आणि त्याच्यामध्ये आम्ही इन्क्लूड करत जाऊ. आणि महिलांना सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जेवण शिजवण्यासाठी गॅसचे भाव वाढले, गॅसचे भाव वाढले, कसं होणार, ताई इकडे आहेत आणि ती चिंता असते, ती चिंता देखील आमच्या अजितदादांनी दूर केली. आणि 3
Bureau report, SBN Marathi, Mumbai.